नमस्कार आज आपल्याबरोबर आहे डॉक्टर विवेक लोळगे डॉक्टर विवेक लोळगे हे जवळपास गेले चाळीस वर्षांपासून ठाणे शहरामध्ये भगंदर अर्थात फिशर्स या क्षेत्रामध्ये काम करत आहेत किंबहुना महाराष्ट्रामध्ये त्यांच्या एवढा या क्षेत्राचा अनुभव असलेला दुसरा व्यक्ती नाही असं म्हटल्यास स्वावगत ठरणार नाही डॉक्टर विवेक लोळगे यांना आजपर्यंत असंख्य पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे ठाणे भूषण ठाणे गौरव अशा सारख्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे त्याचप्रमाणे जवळपास प्रत्येक आघाडीच्या माध्यमाने आजपर्यंत त्यांचा सन्मान केला आहे आणि त्याच्याहीपेक्षा जास्त जवळपास चाळीस हजारपेक्षा जास्त समाधानी पेशंट्सना त्यांनी आजपर्यंत मुळव्या भगंदर यासारख्या आजारांपासून त्यांना मुक्ती दिलेली आहे आणि हे सगळे पेशंट्स खऱ्या अर्थाने डॉक्टरांना आज दुवा देतात असं म्हटल्यास वावगड ठरणार नाही पेशंट्सना अतिशय पेशंट्सच्या गरजा ज्या असतात त्या ओळखून डॉक्टर उपचार करत असतात आणि त्यामुळे पेशंटचा कमीत कमी वेळ गेला पाहिजे आणि पेशंट्सना लवकरात लवकर बरं वाटलं पाहिजे या दृष्टिकोनातून क्षारसूत्र थेरपीच्या माध्यमातून मूळव्या आणि भगंदरवर डॉक्टर उपचार करत असतात या क्षेत्राचा चाळीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव चाळीस हजारपेक्षा जास्त शस्त्रक्रिया हे hey, डॉक्टरांचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल आता आपल्याबरोबर डॉक्टर विवेक लोळगे आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आपलं स्वागत मला सांगा आणि म्हणजे नेमकं काय आणि भगंदर हे दोन वेगळे वेगळे आजार असले तरी देखील एकामुळे एक दुचा होणारा आजार आहे मूळव्यान म्हणजे गुजरात ठिकाणी शौचाच्या ठिकाणी एक प्रकारचे मांसाकूर वाढणं ते रक्ती मुळव्यात असेल तर रक्त पडतं सुके मुळव्यात असेल तर त्याचं जर रक्त येत नाही ते माणसांक करून वाढत जातात आणि ते वाढून गुदाच्या ठिकाणी ते अवरोध करतात गुदाद्वारा जर अवरोध झाल्यामुळे येणाऱ्या शौचाला अडथळा निर्माण होतो त्यामुळे ते शौचाच्या जागेवरती चिरा पडतात त्याला फिशर म्हणतात या फिशरमध्ये स्टूल कण म्हणजे शौचाचे कण त्याच्यात अडकतात आणि आतमधून ट्रॅक तयार होतो आतमधून ट्रॅक तयार झाला का तो आपल्या बम्ब्सवरती बटक्सवरती एक प्रकारची पुळी तयार होते रुग्ण सांगतो डॉक्टर मला दोनच दिवसापूर्वी पुळी आली परंतु त्याचं ओपनिंग गेले सहा महिन्यापासून आतमध्ये शौचालय न होणं आतमध्ये आग होणं रक्त पडणं हे लक्ष न दिल्यामुळे हे आत म्हणून तो ट्रॅक बनतो ते बाहेर पुळी दिसते रुग्णाला जर दोन दिवसाचं वाटतं ते दुखणं असतं सहा महिन्याचं आणि ह्या पुळीतून सतत पुयसराव रक्तसराव घाण येणं त्याला दुर्गंध येणं याला बगंदर म्हणतात म्हणजे मुळव्याधीमुळे फिशर आणि फ्यूचरमुळे भगंधर अशा एक प्रकारे एकमेकांशी लिंक असलेले हे आजार आहेत आणि ह्या सगळ्याचे महत्त्वाचं कारण म्हणजे मलबद्धता शौचाला जोर लावलं कुंचलं ला, का त्या ठिकाणी चिर पडते चिर पडली पाईल्स जे असतात प्रत्येकाला मूळ तीन कोंब तीन ओ क्लॉक सेवन ओ क्लॉक आणि एलेवन ओ क्लॉक या तीन ठिकाणी पाईल्स प्रत्येकाला असतात परंतु जोर लावल्यामुळे कुंचल्यामुळे हे फुकतात आणि त्या ठिकाणी अवरोध निर्माण करून हे पुढचे आजार तयार होतात एक्झॅक्टली तर ह्या क्षेत्राचा डॉक्टरांना जवळपास गेल्या चाळीस वर्षांचा अनुभव आहे आणि आजपर्यंत अनेक अनेक समाधानिक जे पे, पेशंट्स आहेत त्यांना त्यांनी या रो, रोगापासून मुक्ती दिलेली आहे आणि अत्यंत वेगळी अशा प्रकारची स्वतः डेव्हलप केलेली ओझोनयुक्त क्षारसूत्र क्षारसत्रचिकित्सा डॉक्टर इथे अप्लाय करत असतात सर संपूर्ण महाराष्ट्राला तुमची ही जी ओझोन युक्त क्षारसूत्र चिकित्सा आहे याचं कुतूहल असतं हे तुम्ही स्वतः डेव्हलप केलेली आहे याविषयी माहिती सांगा क्षारसूत्र हे गेल्या सुश्रुतच्या काळापासून चाललेलं आहे म्हणजे एका सूत्रावरती काही वेगवेगळ्या प्रकारचे क्षार लावून mm. मांजासारखं बनवणं हे क्षारसूत्र mm. हे चिकित्सा अनेक लोक करतात mm. पण याच्यामध्ये सूत्र म्हणजे दोरा mm. दोरा वापरण्याच्या मी एक प्रकारचा फायबर वापरतो आणि mm. या फायबरवरती काही मी तयार केलेली ले औषधांचा लेप त्याच्यावरती लावतो आणि असा औषधांचा लेप हा सॉफ्ट असतो चार सूत्राचा जो जागा असतो तो हार्ड असतो पेनफुल असतो पण माझा जो केलेला जो फायबर आहे तो सॉफ्ट असतो रबर सारखं असतं आणि याच्यावरती आम्ही ओझोन सोडतो ऑक्सिजन म्हणजे ओ आणि ओझोन म्हणजे ओथ्री ऑक्सिजनचा एका मशीनच्या ओझोन ओझोनमध्ये कन्वर्शन होतं आणि हे ओझोन जे येतं त्याचं लिक्विड त्या आम्ही या सूत्रावरती या फायबरवरती डुबून लेप तयार करतो अशा रीतीने ओझोन शास होतो आपल्याला माहिती आहे ऑक्सिजन घेतो तेव्हा आपलं शुद्ध होतं मग ऑक्सिजनच्या डबल ओझोन हे अजूनही रक्तशुद्धीकारक असतं पाईल्स म्हणजे मुळव्या बगंदर हे इन्फेक्टेड जागा आहेत स्टीच्या जागेमुळे इन्फेक्शन होणाऱ्या जागा आहेत आणि या ठिकाणी जर स्टिचेस घातले सर्जरी केली टाके मारले कापलं लेझर केलं त्यामुळे इन्फेक्शन वाढण्याची शक्यता असते जखम भरायला वेळ लागतो डायबिटीसच्या पेशंटना जखम भरणं कठीण जातं त्यांना महिने महिने लागतात परंतु आपण हे जे ओझोन हे एक प्रकारचं अँटीबायोटिक अँटीसेप्टिक हे त्याच्यावरती वापरलेलं असतं त्यामुळे फिशुला आणि फायल्समध्ये हे ओझोनचा जो उपयोग आहे अँटीसेप्टिक ॲक्टिव्हिटी म्हणून उपयोग केला जातो आणि फायबर वापरल्यामुळे जे रुग्णाला ज्या वेदना होतात चार सूत्राचार त्या वेदना कमी होतात या ओझोन युक्त मसाल्यामुळे ओझोन युक्त काही औषधांमुळे जे तिकडची जी मूळव्याध आहे मूळव्याधीवरती आम्ही ते नुसतं बांधून ठेवतो चिकटवून ठेवतो ते चिकटवल्यानंतर ओझोन असल्यामुळे तो आपोआप सुकून गळून निघून जातो कुठे कात्री ब्लेड न वापरता सुद्धा हा सुकून गळून जातो तशाच प्रकारे फिशचुला म्हणजे भगंदरमध्ये सुद्धा आम्ही हा क्षारसूत्र आतमध्ये घालतो आणि त्या ट्रॅकमध्ये जो सूत्र असलं तर आतलं सगळं स्क्रॅप करून निघालं जातं म्हणजे जे आतमध्ये ती जी नळी असते ट्रॅक असतो त्याच्या आतमध्ये ज्या डेड टिश्यू असतात त्या संपूर्णपणे स्क्रॅप केल्या जातात खरवडून काढल्या जातात नारग होतो त्याप्रमाणे ते सगळं संपूर्ण निघून जातं बरं नुसतं खरवडलं जा होत नाही पण ओझोन आणि हा औषधाचा मसाला त्यामुळे आतल्या जखमा भरून त्याच्यावरती नवीन स्किन येते म्हणून फिश्यूला हा मुळापासून निघाला जातो फाइल्स पण मुळापासून निघाला जातो मूळव्याधी आणि भगंदर दोन्ही ऑपरेशन कोणत्याही सर्जनला एका वेळेला करणं शक्य नसतं कारण फिश्यूला मध्ये बॅक्टेरिया असतो शिश्यूला मध्ये पू असतो पू आणि रक्त मूळव्याधीमध्ये रक्त असतं रक्त आणि पू एकत्र झालं तर सेप्टेसेमिया होईल म्हणून कोणताही सर्जन हे गोष्ट दोन्ही एकत्र करत नाही परंतु आपल्याला ते आपल्या ओझोन चार सूत्रामुळे ते सहजरित्या साध्य होतं की फिश्युलामध्ये आपण फायबर घातलं पायल्स त्याच वेळेला पायल्सला आपण ते बांधलं त्या पायल्स चुकून गळून जातात तर ट्रॅक ओपन होतो संपूर्ण डेड टिश्यू नेक्रोन झालेला भाग हा त्याच्यातून बाहेर फेकला जातो त्यामुळे तिथे कुठेही शिल्लक राहत नाही आणि फिशुला हा मुळापासून निघाला जातो जर समजा एखाद्या सर्जननी ऑपरेशन केलं फिश्युलाचं तर तो टोकापर्यंत जाऊ शकत नाही कारण जसे आपल्याला ओरल लिप्स असतात तसे ॲनल लिप्स पण असतात म्हणजे गुदद्वाराला सुद्धा लिप्स असतात त्याला बुधोष्ठ म्हणतात या गुदोष्ठाच्या आतून फिरशुल्चा ट्रॅक गेलेला असतो आणि जर फिरशुल्याचा ट्रॅक जर मुळापासून कापायला गेला तर गुदोष्ठ कापले जाऊन संडासचा कंट्रोल जाण्याची भीती असते आणि म्हणजे शौचाचा कंट्रोल जाऊ नये म्हणून चांगला सर्जन त्या टोकापर्यंत पोहोचत नाही त्या टोकापर्यंत कापत नाही वरूनच पू सगळा सगळं काढून मोकळं करतो आणि त्या राहिलेला छोटासा भाग परत रिकर होतो असा प्रकारे आपल्याला आप, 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 आप बघायला मिळत नाही आपण एका टोकापासून अगदी गुढद्वाराच्या गुडोष्ठाच्या आतपर्यंत हे क्षण सत्र ओझुंचं घालू शकतो तिथे कापायच्या भीती नसते त्यामुळे गुडोष्ट कापला जात नाही कंट्रोल जात नाही आणि हे शेवटपर्यंत गेल्यामुळे याचा उपयोग टेस्टिक्युलर फिश्युला व्हायजायनल फिश्युला याच्यामध्ये अतिशय उत्कृष्ट सापडला जातो फिश्युलाचा ट्रॅक किती लांब असेल तर तेवढं इन्सिजन घेणं सर्जनला शक्य नसतं पण आपल्या या ओझोन सार सूत्राने तेवढा लांब थ्रेड आपण बांधून तेवढा ते संपूर्ण कंट्रोल करू शकतो या याच्यामध्ये हे जे ओझोन जे आपण वापरतो हे टोकापर्यंत वापरल्यामुळे पायलोनेडल सायनसमध्ये सुद्धा याचा खूपच अतिउत्कृष्ट रिझल्ट मिळतो पायलोनेडल सायनस पाठीवर होतो जे कोणत्याही सर्जनला ग्राफ्टिंग ड्राफ्टिंग सगळं करून सुद्धा काही उपयोग होत नाही त्याच्यामध्ये रिकरन्स आं दिसायला त्याचा डिस्टॉर्ट दिसतो पण आपण या पायलोनिनर सांडनस सुद्धा वजन क्षार सूत्र वापरून कॉम्प्लिकेटेड केसेस सॉल्व करू शकतो एक्झॅक्टली exactly. ही जी सगळी प्रोसिजर आहे ही प्रोसिजर अक्षरशः डे प्रोसिजर अशा पद्धतीने केली जाते पहिल्यांदा डॉक्टर याला कधीही शस्त्रक्रिया म्हणत नाहीत ही जी आहे ही चिकित्सा आहे त्याच्यामुळे डॉक्टर तुमच्या ह्या सगळ्या याच्यामध्ये पेशंटना किती दिवस ऍडमिट राहावं लागतं साधारणपणे माझे टोटल लोकल अनासिसियामध्ये केले जाते जे हॉस्पिटलचे सर्जरी आहे लेझर आहे काही कोणत्याही सर्जरी त्याला कमीत कमी वीस ते बावीस मिनिटं लागतात बावीस मिनिटं लागल्यामुळे त्याला स्पायनल अनायसिसिया द्यायला लागतो स्पायनल अनायसिसिया दिलेला पेशंट मिनिमम ट्वेंटी फोर अवर्स ऍडमिट असतो आपण लोकल एनएसीसी देतो जसं दात काढताना इंजेक्शन देतात तशा प्रकारचं लोकल एनएसीसी असतो केसांना रबर बांधतो रिंगा घालतो तशा प्रकारचं हे आपल्याला नुसतं चिकटवायचं असतं माझी प्रोसेस स्टॉप वॉच लावून पाच मिनिटामध्ये संपते पाच मिनिटांमध्ये संपल्यानंतर जेव्हा मी करत असतो तेव्हा मी पेशंटशी संवाद साधत असतो पेशंटशी गप्पा मारत असतो आणि चेष्ट मस्करी चालू असते अशा याच्यामध्ये संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर पेशंट उठतो आणि चालत बेडवर बसतो जेवतो खातो आणि लगेच निघून जातो एक दिवस काय एक तास सुद्धा ॲडमिट व्हायची गरज आपल्या प्रोसेसमध्ये नसते पेशंट इमिजिएटली स्वतःचे सगळ्या क्रिया स्वतः करू शकतो चालू शकतो स्कूटर चालू शकतो गाडी चालू शकतो आणि खाण्यापिण्यास कसलंही बंधन नाही कारण आपण ओझोन वापरलेलं आहे त्यामुळे सेफ्टिक होऊन डायबिटीजच्या पेशंटलाही भीती नाही किंवा बटाटा ना खाल्ल्याने काहीतरी प्रॉब्लेम होईल वा वा वाट वाटाणा वा, वा, खाल्ल्यावर वा प्रॉब्लेम होईल असं काही नसतं त्यामुळे माझ्या पेशंटना मी सर्व काही खा प्या एवढा मुबलक दिलेली असते कुठल्याही प्रकारचे त्याच्यामुळे पथ्य पळावे लागत नाहीत आणि अक्षरशः म्हणजे मी सरांचे अनेक पेशंट्स बघितलेले आहेत की जनरली लोकांना असं टेन्शन असतं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता किती दिवस ऍडमिट व्हावं लागेल हे माहिती नाही पण अक्षरशः सर्जरी झाल्यानंतर किंवा चिकित्सा झाल्यानंतर दहाव्या मिनिटाला पेशंट अतिशय व्यवस्थित असतो आणि तो कामाला कधीपासून जाऊ शकतो कामाला तिसऱ्या दिवसापासून जावं शकतं म्हणजे दोन दिवस त्याला झोपून राहावं लागत नाही पण म्हणजे जे आपण बांधून ठेवलेलं असतं ते सुखा लाशिंक व्हायला गरम पाण्याचा शेक घ्या लागतो तो शेक दोन दिवस आवश्यक असतो hmm. त्या दोन दिवस शेक घेण्यासाठी त्याला दोन दिवस घरी पाहिजे नाहीतर तो चार तास आणि शेक घेऊन चार तास फिरून परत शेक घेऊन परत चार तास फिरायला सेम डे जाऊ शकतो माझ्याकडे आर टीयूचे जे काही लोक येतात ते औप, हे म्हणजे प्रोसेस करून लगेच संध्याकाळी अ नाक्यावरचे उभे राहतात hmm. आणि दुकानदार आहेत ते सकाळी प्रोसेस करून संध्याकाळी दुकानात जातात माझ्या बऱ्याच डॉक्टर मित्रांचा मी प्रोसेस केलेली आहे सकाळी प्रोसेस केली का संध्याकाळीच्या क्लिनिक अटेंड केलेले डॉक्टर्स आहेत आणि संध्याकाळीचं क्लिनिक अटेंड केला चार तास पेशंट त्यांचे बघितले का ते परत घरी येऊन गरम पाण्याने शिकून घेऊन परत हॉस्पिटलमध्ये दे त्यांच्या जाऊ शकतात मोठे मोठे डॉक्टर्स ज्यांना शस्त्रक्रिया त्यांच्या घरातच आहे पण तरी देखील ते माझ्याकडे शस्त्रक्रिया म्हणजे माझी चिकित्सा करायला आलेल्या आहेत कारण या प्रोसेसमध्ये कोणताही साईड इफेक्ट नाही कोणतीही रिॲक्शन होत नाही आणि रिकरन्स झिरो पर्सेंट आहे आता गेल्या चाळीस वर्षामध्ये रिकरन्स झालेला आजपर्यंत एकही पेशंट मी बघितला नाही मग तो म्हातारा असो किंवा लहान दोन वर्षाचा मुलगा असो सर्वांना ही ट्रीटमेंट दिलेली आहे प्रेग्नंट लेडीजना लोकांना पी आर करणं म्हणजे श गुरुद्वारामध्ये एक्झॅम करणंसुद्धा डॉक्टरला शक्य नसतं अशा ठिकाणी पाचव्या सहाव्या महिन्यामध्ये माझ्याकडे गायनेकोलॉजिस्ट हे पेशंट पाठवतात आणि ह्या लोकांना सुद्धा मी माझे ट्रीटमेंट देतो कारण आपल्याला फक्त ते चिकटवायचं असतं त्यामुळे कोणताही अनायसिसिया द्यायचा नसतो बाळाला कोणताही धोका होत नसतो पाचव्या सहाव्या महिन्यातल्या गर्भिणींना सुद्धा हे उपचार केलेले आहेत बायपास सांगितलेली आहे असं एक माझ्याकडे व्यक्ती आली की बाबा चार दिवसांनी आम्हाला ऑपरेशन करायचं पण आता बसवत नाही त्याला पण मी ती प्रोसेस केली कारण त्याला कोणत्याही प्रकारचं स्पायनल एनायसिसिया किंवा जनरल एनायसिसिया दिलं नव्हतं त्याच्या हार्टला काहीही कोणताही धोका नव्हता डायबिटीसच्या पेशंटना आपण कापत नाही डायबिटीस इन्सुलिन वाढवायला पाहिजे काही नाही तर साधारणपणे गेल्या चाळीस वर्षांपासून डॉक्टर या क्षेत्रात काम करत आहे ठाणे शहरातील खोडबंदर रोड परिसरातील त्यांचं अत्याधुनिक अशा प्रकारचं हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये स्टेट ऑफ हार्ट अशा प्रकारचं हॉस्पिटल आहे आणि पाचपाखडी परिसरामध्ये देखील डॉक्टरांचं खूप सुसज्ज अशा प्रकारचं ओपीडी सेंटर आहे आणि या ठिकाणी तुम्ही डॉक्टरांशी सल्ला करू शकता आणि या क्षेत्रातलं अत्यंत मोठं नाव म्हणजे डॉक्टर विवेक लोलगे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे सर जाता जाता ता काय सांगाल जाता जाता रुग्णांना एकच सांगेन की फक्त रक्त पडत आहे किंवा आग होते म्हणून तुम्ही दुर्लक्ष करू नका म्हणजे आता शौचालय होत नसेल तर कुंचत बसू नका एकदा चेक करून घ्या प्राथमिक अवस्थेतील मुळव्यान प्राथमिक अवस्थेतील फिशर पुढचं फिशलापर्यंत पोहोचत नाही किंवा प्रवला स्पाईस पर्यंत नाही त्यामुळे पहिल्यांदा ना, मला बद्दल आहे कारण पहिलं दूर करा खाण्याचं पथ्य मी कोणालाही सांगत नाही खाण्यामध्ये तुपाचं सेवन जास्ती करा म्हणजे मग तुम्ही काहीही खा व्हेज वे, नॉनव्हेज खा का, माझ्याकडून काही त्याच्यावरती बंधन नसतं फक्त तुमचं शौचावरती लक्ष असलं पाहिजे बाकी दुसरं काही करायचे काळजी घ्यायची कारण नाही तर हे होते डॉक्टर विवेक लोळगे मुळव्यात भदन या क्षेत्रातलं गेल्या अनेक वर्षांपासूनचं अत्यंत मोठं नाव डॉक्टरांचा जर का तुम्हाला काही सल्ला हवा असेल डॉक्टरांची अपॉइंटमेंट हवी असेल तर स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्या क्रमांकांवर डेफिनेटली संपर्क साधा ठाणे शहरातल्या घोडबंदर रोड परिसरामध्ये त्याच पद्धतीने पाचपाकडी परिसरामध्ये सरांचं अतिशय अत्याधुनिक अशा प्रकारचा दवाखाना आहे आणि या ठिकाणी सर स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध असतात स्क्रीनवर जे क्रमांक दिले आहेत त्यांना डेफिनेटली संपर्क साधा सर अब्दर्श बोलत त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद सर भवानी ज्वेलर्स ठाणे पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम प्रत्येक स्त्रीची पहिली इंटरनॅशनल स्कूल नर्चरिंग आर्ट्स इन ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह प्राऊड टू हॅव वर्ल्ड टॉपर्स अँड कंट्री टॉपर्स इन 10th स्टँडर्ड केम्ब्रिज एक्झॅमिनेशन ranked the best emerging school

म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर, माल कर महापालिकेकडे जमा केलेला नाही सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे या अंतर्गत जंगम मालमत्ता टीव्ही फ्रीज वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत त्याचप्रमाणे मालमत्ता करावर व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे आपला मालमत्ता कर प्रॉपर्टी टॅक्स डॉट ठाणे सिटी डॉट जीओ व्ही डॉट इन या लिंकद्वारे तसंच गुगल पे फोन पे पेटीएम पे याद्वारे ऑनलाइन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे शनिवार रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे धन्यवाद